तळोदा वृत्तांकनचा दणका. सुस्त प्रशासन झाले जागी. रखडलेल्या प्रकाशा ते बोरद रस्त्याच्या कामाला अखेर झाली सुरुवात. गुणवत्तापूर्ण काम व्हावे, जनतेची अपेक्षा. बोरद प्रकाशा रस्त्याला मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 8 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. 1.5 महिन्यापूर्वी ठेकेदाराने रस्त्याच्या कामाला सुरुवात केली होती, परंतु तरावद खरवड दरम्यान रस्ता खोदला तरी काम पुढे सरकले नाही. परिणामी 1.5 महिन्यापासून येथील नागरिक लोकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला होता. खड्ड्यामुळे वाहनांचे पार्ट्स तुटणे तसेच मोटरसायकल आणि पायी चालणाऱ्यांसाठी तर खूपच कठीण परिस्थिती निर्माण झाली होती. या समस्येबाबत तळोदा वृत्तांकनने बातमी प्रकाशित केली. त्यानंतर संबंधित प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप केला आणि ठेकेदाराला काम त्वरित सुरू करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर ठेकेदाराने देखील काम सुरू केले, ज्यामुळे परिसरातील नागरिकांनी तळोदा वृत्तांकनचे मनापासून आभार मानले आहेत. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत 2010-11 मध्ये या रस्त्याचे काम गुणवत्तेसह झाले होते. मात्र त्यानंतरच्या रखडलेल्या कामामुळे आणि अपूर्ण देखभालीमुळे रस्ता पुन्हा दयनीय स्थितीत आला होता. आमदार राजेश पाडवी यांनी या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा केला आणि हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला. मात्र ठेकेदाराने कासवगतीने काम केल्यामुळे जनतेमध्ये नाराजी पसरली होती. या संदर्भात तळोदा वृत्तांकनने पाठपुरावा सुरू केला आणि प्रशासन तसेच लोकप्रतिनिधींशी संपर्क साधला आणि वेळोवेळी वृत्त प्रकाशित केले. त्यामुळे प्रशासनाने ठेकेदाराला धारेवर धरत रस्त्याच्या कामाला गती देण्याच्या सूचना केल्या. परिणामी रस्त्याचे काम आता सुरू करण्यात आले आहे. बोरद परिसरातील लोकांसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो नंदुरबार जिल्ह्याशी जोडतो आणि 20 किलोमीटरपर्यंतचे अंतर यामुळे कमी होते. त्याचमुळे गुणवत्तापूर्ण काम व्हावे अशी जनतेकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे.